नमस्कार, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स.
नांदेड जिल्हा परिषद मोदींच्या स्वच्छ भारत अभियानात सहभागी आहे का? जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी नांदेडचे पुढारी सरसावले. नांदेड शहरात हनुमान जयंती निमित्त ठिकठिकाणी महाप्रसादाचे आयोजन.
आता बातमीपत्र विस्ताराने. आज सगळीकडे स्वच्छ भारतचा जयघोष चाललेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः जिथे जमेल त्या व्यासपीठावरून स्वच्छ भारतचा नारा देत आहेत. परंतु ग्रामीण भागाचे मिनी मंत्रालय समजले जाणारे जिल्हा परिषद ह्यात येत नाही का, असा प्रश्न नागरिकातून होत आहे.
आज सगळीकडे स्वच्छ भारतचा जयघोष चाललेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः जिथे जमेल त्या व्यासपीठाहून स्वच्छ भारतचा नारा देत आहेत. महात्मा गांधींना आदरांजली, भारताची स्वच्छ प्रतिमा, रोगराईला दूर पळवणे अशा अनेक विषयांनी ही योजना महत्त्वाकांक्षी आहे. परंतु ग्रामीण भागाचे मिनी मंत्रालय समजले जाणारे जिल्हा परिषदेचे बिल्डिंग यात नाही का? नांदेडचे जिल्हा परिषद स्वतंत्र संस्थान आहे, याला कुठलेही कायदे लागू होत नाहीत का, असे वाटते का? असे विविध प्रश्न या निमित्ताने समोर आले आहेत. अगोदरच शिक्षण विभागामध्ये सीओच्या बोगस सह्यासह अनेक कथा चर्चेचे विषय आहेत, तर आरोग्य विभाग म्हणजे स्वतः एक दंतकथाच बनून राहिली आहे. अशा जिल्हा परिषदेमध्ये स्वच्छतेचाही तीन तेरा वाजले आहे व अगदी कचराकुंडीच वाटावी असे जिल्हा परिषदेच्या कार्यालयातील अवस्था आहे.
नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुका घोषित झाल्या. प्रशासनाकडून कारभार आता नेत्याच्या हातात येणार हे नक्की झाले. अनेक अडगळीतल्या पुढाऱ्यांना आपल्याला संधी मिळेल अशी स्वप्न पडू लागली.
नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुका घोषित झाल्या. प्रशासनाकडून कारभार आता नेत्यांच्या हातात येणार हे नक्की झाले. अनेक अडगळीत पुढाऱ्यांना आपल्याला संधी मिळेल अशी स्वप्न पडू लागली. अडगळीत पडलेले पुढारी आता पुढे सरसावले. ज्यांनी वाटोळे केले ते आपले नातेवाईक किंवा बगलबच्चांच्या मार्फत बँकेसाठी दावेदारी करण्यास तयार आहेत. परंतु जिल्हा बँक बंदच्या काळात व अडचणीच्या काळात ही सगळी मंडळी कुठे गेली होती? प्रशासनाने काम पाहिल्याचा दावा केला जातो, परंतु अशोकरावजी चव्हाण यांच्या मुख्यमंत्री काळात विशेष बाब म्हणून राज्य शासनाकडून आलेली मदत तसेच शेतकऱ्यांना शासनाने दिलेली कर्जमाफीची जमा झालेली रक्कम यामुळे खरे तर बँकेची आर्थिक स्थिती सुधारली आहे. बाकीच्या नसत्या पुढाऱ्यांनी आता तरी या बँकेच्या कारभारात लुडबुड करू नयेत, शेतकऱ्यांच्या कामधेनूला योग्य चालक मिळावेत ही अपेक्षा जनसामान्यातून व्यक्त होत आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण flower and flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड शहर व परिसराच्या भागात हनुमान जयंती मोठ्या भक्तिभावाने व उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्ताने नांदेड शहराच्या विविध हनुमान मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले.
नांदेड शहर व परिसराच्या भागात हनुमान जयंती मोठ्या भक्तिभावाने व उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्ताने नांदेड शहराच्या सर्व भागांमध्ये विविध हनुमान मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. आबालवृद्धासह युवा वर्गाचा जोशपूर्ण सहभाग यात दिसून आला. हनुमानगड, विजयगड हनुमान मंदिर, मालटेकडी हनुमान मंदिर, पंचमुखी हनुमान मंदिर, वजिराबाद हनुमान मंदिर, पंचवटी हनुमान मंदिर येथे सकाळी हनुमानास अभिषेक करण्यात आला. तसेच काल चंद्रग्रहण असल्यामुळे अनेक हनुमान मंदिरात आज महाप्रसादाचे आयोजन केले. धनेगाव येथे या निमित्ताने लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम येथील ग्रामस्थ गंगाधर पाटील कवाळे व त्यांच्या परिवाराच्या वतीने सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडला. त्यानंतर सालाबाद प्रमाणे आज महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तसेच शिवाजीनगर येथे हनुमान मंदिर येथे महाप्रसादाचे आयोजन केले होते.
हनुमान जयंतीनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या मंदिराला आज पन्नास वर्ष होत आहेत. यावर्षी पन्नासवा सुवर्ण महोत्सव आम्ही लवकरच साजरा करणार आहोत. या मंदिरावर नांदेड शहरातील अनेक हनुमान भक्तांची आणि श्री राम भक्तांचा श्रद्धा आहे. शहरामधून, पूर्ण शहरामधून या हनुमान मंदिरात लोक दर्शनासाठी येतात आणि नवसाला पावणारा हनुमान म्हणून याची ख्याती आहे. दरवर्षी हनु हनुमान जयंतीला, रामनवमीला इथं महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो. आज बी महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. काल चंद्रग्रहण असल्यामुळं कालचा महाप्रसादाचा कार्यक्रम आज होत आहे आणि नांदेड शहरामधून अनेक भक्तजन याचा महाप्रसादाचा लाभ घेत आहेत.
यात दिलीप कंदकुर्ते, भारत गादेवार, दीपक कवटेकवार, संतोष पाळेकर, प्रभाकर गादेवार, विपिन गादेवार, संतोष पत्तेवार, अरुण वट्टमवार इत्यादींनी या महाप्रसादात परिश्रम घेतले.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स.
नांदेड जिल्हा परिषद मोदींच्या स्वच्छ भारत अभियानात सहभागी आहे का? जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी नांदेडचे पुढारी सरसावले. नांदेड शहरात हनुमान जयंती निमित्त ठिकठिकाणी महाप्रसादाचे आयोजन.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.